या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. भारतीय जनता पार्टी व आशा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय राजूभाऊ निकम व स्वर्गीय आशिष भाऊ आत्मारामजी यावलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य नेत्ररोग तपासणी, औषधी व चष्मे वाटप व मोतियाबिंदू ऑपरेशन शिबिर नुकतेच सुरळी येथे संपन्न झाले.
आज कुरळी इथे भव्य आरोग्य शिबिर तथा नेत्र नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात रुग्णांची तपासणी होत आहेत. आपण पाहू शकता, इथे मोठ्या प्रमाणात रुग्णांची लाईन लागली आहे. पाहू शकाल, कायसाठी आले तुम्ही?
ते डोळ्याच्या याच्यासाठी आलेलो आहे. डोळ्याच्या डोळे तपासणी करता.
तुम्ही तपासणी का डोळे?
हा, तपास हे दिला हो.
काय काय म्हणजे सर?
हे नंबर दिला चष्म्याचा हो. घोराड घोराड हो.
तुम्ही कुठून आलेत?
वरुड.
आपण पाहू शकता, पूर्ण वरुड तालुक्यातील नागरिक इथं आपले डोळे तपासण्याकरता आले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. कुठून आले तुम्ही? कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आलोडा, आलोडा.
काय डोळे तपाससाठी आले का?
डोळे तपासासाठी.
तपास झाली का व्हायची आहे?
तपासणी झाली.
झाली का? तुमची तपास झाली का?
नाही नाही तपासणी व्हायची आहे हा.
जोरदार तपासणी झाली. हो, जोरदार झाली.
काय सांगितलं डॉक्टरांनी? काय सांगितलं?
डॉक्टरांनी औषध, चष्मा, म्हणजे चष्मा, म्हणजे पहिले ऑपरेशन करा, नंतर चष्मा वगैरे.
खरंच पाहू शकतात, या या कॅम्पला मोठ्या प्र भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात लाईन लागली आहे. प्र- आतापर्यंत वरुड तालुक्यामध्ये विविध कॅम्प झाले, परंतु या एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅम्पचं आयोजन पहिल्यांदाच झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांची या कॅम्पला प्रतिसाद मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात महिलांची सुद्धा याची उपस्थिती जास्ती आहे. आपण जाणून घेऊ नेमकं कुठल्या कुठल्याची तपासणी सुरू आहेत.
C B C, K F T, R A R A factor, calcium वगैरे या टेस्ट होत आहे.
किती झाले आतापर्यंत?
आतापर्यंत झाले पन्नास.
पन्नास झाले. आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे. इथे काही रुग्णांची प्रतिक्रिया जाणून का. तुम्ही कशासाठी आल्या?
मी इथे माझ्या पतीच्या ऑपरेशनसाठी आलेली आहे आणि इथं अतिशय योग्य प्र प्रकारे मार्गदर्शन करत आहे. चंदूभाऊ यावलकर यांचे आमच्यावर खूप उपकार आहेत. ते दरवर्षी महिन्यातून कितीकच वेळा कॅम्प नेतात आणि गोरगरीब म्हातारे लोक यांना त्यांचा फायदा होतो आणि त्यांना फुकटात ऑपरेशन मिळते. जिथे वीस पंचवीस हजार रुपये लागतात, तिथे त्यांना काहीही खर्च लागत नाही. चंदूभाऊ त्यांना स्वतः मदत करतात. त्यांच्या घरी गेलं की त्या ते आपल्याहून स्वतःहून मदत करतात. स्वतःहून म्हणतात की आमच्या घरी या, आम्ही तुम्हाला मदत करू. आणि इथे अतिशय चांगल्या प्रकारची शिस्तप्रिय अ, शिबिर चालत आहे. सर्व महिला रांगेमध्ये आहे आणि पेशंट पण रांगेमध्ये आहे. इथल्या जे डॉक्टर स्टॉक आहे आणि नर्स स्टॉक आहे, हे पण अतिशय सुंदर मार्गदर्शन करतात आणि चांगल्या प्रकारे आपल्या पेशंटला हाताळतात.
ते इथे या कॅम्पमध्ये कुठली शिबिर तपासणी सुरू आहेत?
सध्या आपण या कॅम्पमध्ये मेडिसिन तपासणी करत आहोत. आता आपण इथे पेशंटचं ई सी जी काढत आहोत. हार्टचा आलेख म्हणजे पेशंटच्या हार्टमध्ये काही त्रास आहे का, काही त्यांचं हार्ट अटॅक त्यांना येऊ शकतो का, यावर आपण तपासणी करत आहोत. त्या तपासणीमध्ये आतापर्यंत आपण पन्नास लोकांची ई सी जी काढलेले आहोत. आणि हे ई सी जीचं जे कॅम्प लावलेलं आहे ते आशिष चॅरिटेबल ट्रस्ट वरुडवरून जे आपले सर आहेत, माननीय आमदार सर, त्यांच्याद्वारे आपण हे कॅम्प राबवत आहोत.
आजच्या या आरोग्य तपासणीसोबतच मेडिसिन सुद्धा वाटप होत आहेत. नेमकं कुठल्या कुठल्या मेडिसिन वाटप आहे जाणून घेऊ. नेमकं कुठले कुठले मेडिसिन वाटप होत आहेत?
आपल्याकडे सर्वच प्रकारचे मेडिसिन आहे, टॉनिक वगैरे, म्हणजे बी पी, शुगर यांचे पूर्ण औषध आणि टॉनिक वगैरे पूर्ण औषध आहे आपल्याकडे, मोफत आहे.
मोफत आहे.
पूर्ण शिबिराला मोफत औषध वाटप इथून चालू आहे सध्याच्या घडीत आमदार साहेबांकडून.
याच शिबिरामध्ये काही रुग्ण आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं डोळे तपासले काय सांगितलं आजी तुम्हाला? काय म्हणे?
हे डोळे एक आहे, डोळ्या डोळ्याचं ऑपरेशन.
हो, ऑपरेशन सांगितलं का?
यांना पंचवीस तारखेला आपण वरुडातून महात्म्या हॉस्पिटलमध्ये नेऊ. तिथं यांचं ऑपरेशन होईन. तीन म्हणजे एक दिवस जायचा, दुसऱ्या दिवशी ऑपरेशन, तिसऱ्या दिवशी सुटी. हे सर्व फ्रीमध्ये होईल, लेन्स टाकून.
पाहू शकता आपण, रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर यांनी रुग्णांची तपासणीसोबतच त्यांच्या नेत्र तपासणीसुद्धा घेत आहेत आणि ज्या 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 रुग्णांचे ऑपरेशन आहे त्यांची ऑपरेशनसुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. त्यांना विविध तारखा देण्यात आल्या आहेत. त्यांची नेण्याची आणण्याची सर्व व्यवस्था उमेशभाऊ यावलकर करत आहेत. खरंच लोकप्रतिनिधी असावा तर असा असावा. आज आज मोर्शी मतदारसंघात उमेशभाऊ यावलकर सारखं व्यक्तिमत्व मिळाल्यामुळे आज या भागातील रुग्णांची मोठ्या प्रमाणात त्याच्या गैरसोय टाळल्या जात आहे आणि त्यांची व्यवस्थित सोय होत आहे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे आमदार उमे उमेशभाऊ यावलकर. खरोखर रुग्णांच्या काय समस्या हे जाणून घेण्याकरता स्वतः रु- उमेशभाऊ यावलकर हे पुढाकार घेत आहेत. आज आमदार झाले, परंतु गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांची सेवा चंदूभाऊ करत आहे आणि त्यांच्याच त्यांच्या सेवेचंच फलित झालं आहे. ते आज ते आमदार जरी झाले तर रुग्णांच्या आशीर्वादामध्ये आमदार झाले आहे. आज मोठ्या प्रमाणात कॅम्प सुरू आहे. सर, वरुड तालुक्यात हा सगळ्यात मोठा कॅम्प दिसत आहे, काय सांगू शकाल?
हो, हे खरं आहे. स्वर्गीय राजूभाऊ निकम आणि स्वर्गीय आशिषजी यावलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या कॅम्पचं, या शिबिराचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे आणि निश्चितच तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं हा अतिशय मोठं शिबिर या ठिकाणी आज घेण्यात येत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये जिथं जिथं शक्य आहे तालुक्यामध्ये, वरुड तालुक्यामध्ये, मोर्शी तालुक्यामध्ये, आमच्या मतदार मोर्शी मतदारसंघामध्ये त्या त्या ठिकाणी या पद्धतीचे शिबिर घेतले जाईल. अतिशय प्रामाणिकपणे हे शिबिर राबवले जाईल. सर्वसामान्यांना सर्वसामान्याचा कसा फायदा करता येईल, कसं चांगली आरोग्यसेवा त्यांना देता येईल या दृष्टीनं यानंतरच्या काळामध्ये सुद्धा निश्चितच याच्यापेक्षा जास्त चांगल्या सुधारणा करून आम्ही असेच शिबिरं या मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये घेऊ आणि जनतेला जो आम्ही शब्द दिलेला आहे त्याचं पुरेपूर पालन करण्याचा आटोकाट प्रयत्न माझ्या वतीनं मी करीन असं या शिबिराच्या निमित्तानं मी सांगतो.
आजच्या या शिबिराचं आयोजन श्री निकम साहेबांनी केलं आहे, त्यांच्यासोबत मित्रमंडळी आहे, असं काय सांगू शकाल?
अ, स्वर्गीय राजूभाऊ निकम आणि स्वर्गीय आमचे अ, मोठे बंधू आशिषभाऊ यावलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज हे नेत्रदान भव्य दिव्य शिबिराचं आयोजन आमचे मोठे बंधू आदरणीय या मोर्शी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी आयोजन केलेलं आहे. त्यांचा असा मानस आहे की त्यांचे जे वडील आहेत, भाऊंचे जे वडील आहेत, समाजसेवेमध्ये जवळपास त्रेसष्ट वर्षाचा हा त्यांचा अनुभव आहे आणि त्यांच्या घरी कोणताही व्यक्ती आलेला असो, कोणतीही व्यक्ती असो, गरीब असो, मध्यमवर्गीय असो, परंतु सर्वात म महत्त्वाचं जर त्यांनी प्रेम केलं असेल ते लहान वर्गावर केलं, गरीब वर्गावर केलं. आणि त्यांचा एक भाऊंचा एक मानस आहे की या मोर्शी मतदारसंघातला माझा जो गरीब वर्ग आहे त्यांना अजूनही सुखसुविधा म्हणजे आरोग्य सुखसुविधा नाही मिळत नाही आणि प्रचंड पैसा असा त्याच्या माध्यमातून जातो. जे यंत्रणा आहेत, आपले डॉक्टर यंत्रणा आहेत, त्यांच्यापर्यंतसुद्धा आपण पोहोचू शकत नाही. आणि म्हणून भाऊंचा असा मानस आहे की प्रत्येक विषयाचं जे शरीराचं जे रोगनिदान आहे ते उत्कृष्ट दर्जानं व्हावं, हाच त्यांचा मानस आहे. म्हणून भाऊंनी हा अतिशय चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे.
याच शिबिराला असंख्य रुग्णांची रुग्णांची तपासणी सुरू आहे. आपल्यासोबत दुर्गादासभाऊ शेकेकर, काय सांगू शकाल?
लोकांजवळ आज पैसा आहे, वेळ आहे, पण लोकांजवळ आज आरोग्य नाही आहे. वरुडला जर आपण आरोग्य तपासणी करायला गेलो तर प्रत्येकाला दोनशे ते तीनशे रुपये फक्त फी द्यावी लागते. येथे जवळपास सगळ्याच प्रकारची आज आरोग्य तपासणी करण्यात येत आहे आणि विशेष म्हणजे सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट औषध पण आणि ई सी जीची ई सी जी पण व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आपल्या आपल्यासोबत याच गावच्या सरपंच शुभांगीताई आहे, काय सांगू शकाल तुम्ही? आज आज कॅम्प होतं तुमच्या गावामध्ये की आरोग्य कॅम्प होतं, काय सांगू शकाल?
सर्वात प्रथम मी आरोग्य शिबिराच्या खूप खूप शुभेच्छा देते सर्वच गावकऱ्यांना. सर्वप्रथम मी सर्वात प्रथम आभार मानते आमचे लाडके आमदार म्हणजे चंदूदादा यावलकर, त्यांच्या ह्या सहकार्यामधूनच आपल्या गावामध्ये आपलं आरोग्य शिबिर लाभण्यात आले आहे आणि सर्वांनीच सगळे मुद्दे कव्हर केले आहेत. तरी पण मी सांगेन की संपूर्ण गावकऱ्यांनी ह्या शिबिरांचा खूप खूप फायदा झाला आहे. सगळ्यांनी सांगितलं आहे की गरिबांना पोचणंच शक्य नाही, नागपूर अमरावती असो या पुणा मुंबई असो, पण चंदूबाबूच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये प्रत्येक डॉक्टर उपलब्ध करून दिले आहेत. त्यांच्याबद्दल त्यांचे सर्व ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व गावकरींच्या वतीने मी त्यांचे पुनश्च आभार मानते आणि शिबिरांना शुभेच्छा देते.
आजच्या या शिबिराला प्रमुख अतिथी म्हणून आपण लाभले सर, काय सांगू शकाल सर?
नक्कीच मला इतका आनंद होत आहे. मी भारतीय सेनेमध्ये चोवीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर्ड झालो आणि मलासुद्धा कुठंतरी वाटलं की माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यासाठी कुठंतरी सेवा केली पाहिजे. मला चंदूदादांचं इतकं कौतुक वाटते, त्यांनी स्टेजवरची एक समयसूचकता दाखवली आणि खरोखर मोठ्या शहरात सगळ्या फॅसिलिटीज आहे पण ग्रामीण भागात नाही, त्याचं खरोखर दुःख आहे आणि ते आज प्रॅक्टिकल आपल्याला पाहायला भेटलं शिबिराच्या माध्यमातून. त्यांनी जे त्यांच्या टीमनी आणि त्यांनी जे आयोजन केलं खरोखर शेतकऱ्याला डायरेक्ट लाभ मिळत आहे यामध्ये, हे मी इथं पाहू शकतो.
आजच्या या शिबिराला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. अशा शिबिर होणं काळाची गरज आहे. सर, काय सांगू शकाल आपण या शिबिरामध्ये होते मॅडम, काय सांगू शकाल?
अ, जे ऑलरेडी सगळ्यांनी पॉ पॉईंट कव्हर केलेले आहे. खरंच अ, आरोग्य शिबिर हे आपल्याला फ्रीमध्ये मिळतं आहे. याला अ, म्हणजे आपल्या आदरणीय आमदार अ, साहेबांमुळे आपल्याला ही फ्री फ्री सेवा या शिबिराद्वारे मिळालेली आहे. खरंच आपण डॉक्टरांकडे दवाखान्यामध्ये जर गेलो तर एक एक टेस्ट करण्यासाठी कमीत कमी तीन ते चार टेस्ट ह्या चौदाशे ते पंधराशे रुपयांमध्ये होते आणि मेडिसिन्स पण खूप महाग झालेली आहे. आपल्याला मोफत सेवा दिलेली आहे. सरांचे खरंच मनापासून अ, धन्यवाद. आणि सुरडी अ, जनता, भाजपा कार्यकारी अ, आमच्या इथले सर्व अम, ज्यांनी अ, कालपासनं अहोरात्र इथे अ, या शिबिराचं आयोजन करण्यासाठी प्रयत्न केलेत, सगळ्यांनी हे शिबिर घडवून आणण्यासाठी खूप जास्त समाजसेवा केली, त्या सर्वांचे आज मी आभार मान्य करते आणि अ, आ- माननीय आमदार अ, श्री अ, चंदूभाऊ यावलकर सर यांचेसुद्धा आभार मा व्यक्त करते.
आजच्या या शिबिराला आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपल्यासोबत राजकुमार भाऊ आहे. सर, तुम्ही सुद्धा या सर्कलचे प्रमुख आहात, काय सांगू शकाल?
आम्हाला भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहे की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. त्या दृष्टीनं आज भाऊची आम्हाला जोड मिळालेली आहे. भाऊंनी दोन वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावी शिबिरे घेतले आणि खऱ्या अर्थानं एक आरोग्याची सेवा घडण्याचा उपक्रम भाऊंनी केला. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आता पूर्ण तयारी केली आहे की या मतदारसंघातलं असं एकही गाव राहिलं नाही पाहिजे की जिथं शिबिर झालं नाही. पण शिबिरं घेऊन फ्लॅक्स लावून हे करण्यापेक्षा भाऊंचं जे स्वप्न आहे की ते नागपूरला पेशंट नेल्यानंतर त्या पेशंटला भेटीला जाऊन त्या पेशंटची परिस्थिती काय आहे, त्यांना कुठे कमतरता आहे का आणि त्यांना त्यांच्या घरी पोहोचून देणं, इथपर्यंत त्यांची सेवा करण्याचा जो भाऊंचं स्वप्न आहे ते सगळे आम्ही कार्यकर्ते साकार करू.
खरंच लोकनेता असावा तर उमेशभाऊ यावलकर सारखा असावा. रुग्णांची काय समस्या आहे, रुग्णांना काय अडचण आहे हे प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांची त्यांना काय अडचण आहे हे जाणून घेणं आणि त्यानुसार प्रत्येक ग्रामीण भागामध्ये अशा कॅम्पचं आयोजन होत आहेत. असे कॅम्प होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.